नमस्कार. Houston Maharashtra Mandal प्रस्तुत प्रवास स्वप्नपूर्तीचा ह्याच्या 9व्या भागात आज आपण भेटणार आहोत श्रेयस बेडेकर यांना. ग्रेस एंटरटेनमेंट नावाची श्रेयस यांची एक कंपनी आहे, ज्याच्या अंतर्गत ते अमेरिकाभर गाण्याचे कार्यक्रम करतात. ह्यामध्ये फक्त ह्युस्टनमधलेच नाही तर पूर्ण अमेरिकेतले बरेचसे कलाकार त्यांच्याशी जोडलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या स्वप्नपूर्तीचा प्रवास. नमस्कार श्रेयस.
नमस्कार. सर्वप्रथम Houston Maharashtra मंडळाच्या सर्व कमिटी मेंबर्सना आणि Houston Maharashtra मंडळाच्या सर्व सभासदांना मी माझा नमस्कार करतो आणि मलाही तुम्ही संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
माझा नेहमीचा प्रश्न, माझी नेहमीच सुरुवात ह्या प्रश्नाने असते की तुम्ही अमेरिकेत कसे आलात, कधी आलात आणि ह्युस्टनमध्ये कधीपासून आहात?
मी 2008 साली अमेरिकेमध्ये आलो. टेक्सास A&M युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर्स करण्यासाठी आलो माझ्या इंजिनिअरिंग नंतर.
ओके.
आणि 2010 साली ह्युस्टनमध्ये. त्यामुळे गेली 15 वर्ष मी ह्युस्टनमध्येच आहे.
अच्छा.
म्हणजे वेगळ्या वेगळ्या असाइनमेंटसाठी मी छोट्या मोठ्या सिटीजमध्ये गेलो, काही असाइनमेंटसाठी बाहेर गेलो, पण माझा बेस हा कायमच ह्युस्टन राहिलेला आहे.
अरे वा. तुम्ही आता अगदी पक्के ह्युस्टनकर झालेला असं म्हणायला काहीच हरकत नाही.
हां, म्हणजे अजून एक 7-8 वर्ष इथे राहिलो तर मी माझं जन्मगाव जे आहे सातारा, त्याच्यापेक्षा जास्त इथे राहिलो असं म्हणेन.
<laughs> वा. आता जशी तुम्ही, म्हणजे आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तुम्ही फार छान गाणं म्हणता आणि आता तुम्ही सांगत होतात की तुम्ही इंजिनिअरिंग नंतर इथे मास्टर्ससाठी आलात, सो नक्कीच तुम्ही टेक्निकल नॉलेज तुमचं पुढे वाढवायला आणि करिअरसाठी तुम्ही इथे आलात.
बरोबर.
तर ही गाण्याची आवड वगैरे सगळं लहानपणापासूनच आहे?
हो, गाण्याचं वातावरण तसं लहानपणापासूनच आहे आणि आई-बाबा गात नाहीत पण उत्तम तानसेन आहेत असं आपण म्हणू. माझी बहीण उत्तम गाते, ती साताऱ्यातच असते. माझा जन्म सातारचा. माझ्या आईच्या माहेरी गाण्याचं वातावरण, म्हणजे तिथून गाणं आमच्याकडे आलं असं मी आणि माझी बहीण प्राजक्ता आम्ही म्हणतो. कारण माझ्या आईचे मामा हे प्रसिद्ध गायक श्री वसंतराव कुलकर्णी, ज्यांचा दादरमध्ये गाण्याचे क्लासेस होते आणि खूप मोठे मोठे सिंगर्स त्यांच्याकडे शिकलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे विदुषी देवकी पंडित म्हणा किंवा आरती अंकलीकर टिकेकर म्हणा, असे मोठे मोठे गायक त्यांनी घडवले त्यांच्या उमेदीच्या काळात.
सो गायकी तुमच्या रक्तातच आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही <laughs> नक्कीच.
असं म्हणूया आपण.
आता तुम्ही म्हणालात की तुम्ही टेक्निकल नॉलेजसाठी मास्टर्ससाठी इथे आलात आणि तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये of course you are busy, इथे येऊन तुम्ही जॉब सुरू केलात आणि तुमचं करिअर सुरू केलं. पण ह्या सगळ्यामध्ये जे तुम्ही गाणं शिकला होता, त्या गाण्याची सुरुवात किंवा तुम्ही तिथे कॉलेजमध्ये असताना की तुमचं गाणं मिस करत होतात का? किंवा तिथे तुम्ही असं काही गाण्यासाठी वेगळे काही प्रयत्न केले होते का?
गाणं सुटलं असं कधीच तसं झालं नाही.
हां, हां.
कारण ते म्हणजे जेव्हा तुमच्यामध्ये गाणं असतं किंवा म्युझिक असतं, त्यावेळी ते असं कुठलं बाकी गोष्टी त्याच्यामध्ये येत नाही. जेव्हा ते तुमचं पॅशन म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघत असता त्यावेळी.
बरोबर आहे.
त्यामुळे लहानपणापासूनच अनेक गाण्याच्या कार्यक्रमांमधनं, स्पर्धांमधनं गाणं होत होतं.
हं, हं.
तिथे थोडं गाण्याचं माझं एक प्रायमरी शिक्षण जे होतं ते श्री दत्तात्रय डोईफोडे यांच्याकडे झालं होतं साताऱ्यात. मग त्यानंतर माझं माझं मी डेव्हलप करत गेलो. मग इथे आल्यानंतर स्वस्थ बसून देत नव्हतं, कारण टेक्सासमध्ये आल्यावर तसं खूप मोठी जंप होती ती, म्हणजे पर्सनल लाईफमध्ये पण आणि प्रोफेशनल जे काही करिअर करण्याच्या दृष्टीने पण जी होती ती.
<chuckles> राईट.
मग इथे कॉलेजमध्ये असताना काही बँड्स जॉईन केले होते, त्यामुळे त्यांच्या थ्रू आम्ही परफॉर्म करत होतो. मग इथे ह्युस्टनमध्ये आल्यावर पण एक थोडीशी पोकळी होतीच की इथे आल्यावर काय म्हणजे नक्की किती, म्हणजे मराठी लोकं किती आहेत, काय कसं आहे इथलं सर्कल, म्युझिकल त्याचं वातावरण कसं आहे. मग हळूहळू इथे लोकं आपण अट्रॅक्ट करत जातो आपल्या कलेमुळे, तशी तशी ती झाली, तशी ती जोडली गेली आणि मग त्याचं रूपांतर मग गाण्याचे कार्यक्रम आणि अशा गोष्टींमध्ये झालं.
Right, right. ग्रेस एंटरटेनमेंटची संकल्पना कशी सुचली?
ग्रेस एंटरटेनमेंट हे ॲक्च्युली माझं आणि माझी बायको मानसी जोशी हिचं बेबी आहे असं म्हणून पहिलं पहिलं बाळ आमचं ते आहे.
<chuckles> अच्छा.
2008 साली आम्ही रसबरसे नावाचा कार्यक्रम पुण्यामध्ये केला होता आणि पुण्यात यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात त्याचा प्रयोग झाला होता आणि मग त्याचे तिथे काही प्रयोग आम्ही केले.
हं, हं. हं.
तर तिथे ग्रेस एंटरटेनमेंटचा पहिलं ते प्रोडक्शन म्हणून आम्ही लॉन्च केलं होतं, ज्याच्यामध्ये पुण्यातले अगदी नामवंत कलाकार होते. त्याच्यामध्ये मानसीनं स्वतः निवेदन केलं होतं, तिच्याबरोबर विनय आपटे होते निवेदनाला. आणि तिथे आम्हाला एक चांगला बूस्ट मिळाला की आपण या एका एक ग्रँड लेवलला हे असं प्रोडक्शन थिएट्रिकल करू शकतो असं.
हं, हं.
त्यानंतर मी माझ्या मास्टर्ससाठी टेक्सासमध्ये आलो. तो एक जो गॅप पडायचा तो पडलेलाच होता मास्टर्समध्ये. आणि त्यानंतर मग परत इथे आल्यावर ह्युस्टनमध्ये सेट होणं, मानसीचं लग्न करून इथे येणं आणि मग पहिले 1-2 वर्ष तो जो सगळ्यांचा स्ट्रगल तो असतो, तो सगळ्या त्या स्ट्रगलमधनं आम्ही जात होतो.
राईट. स्ट्रगल. राईट.
आणि Houston Maharashtra मंडळाच्या त्यावेळच्या ज्या प्रेसिडेंट होत्या त्यांनी आम्हाला, त्यांना माहिती होतं की आमचं म्युझिकमधलं काम त्या ऐकून होत्या. तर त्या म्हणाल्या की तुम्ही यावर्षी Houston Maharashtra मंडळासाठी कार्यक्रम करायला पाहिजे आणि रसबरसे या कार्यक्रमाबद्दल आम्ही ऐकलंय, तर तुम्ही तोच कार्यक्रम इथे करा.
वाह!
तर Houston Maharashtra मंडळाला त्याचं क्रेडिट आहे की त्यांच्यामुळे आम्ही पुन्हा ग्रेस एंटरटेनमेंटचं प्रोडक्शन आमचं इथे ह्युस्टनमध्ये घेऊन येऊ शकलो.
क्या बात है! Houston Maharashtra मंडळाचा म्हणजे तुमच्या ग्रेस एंटरटेनमेंटच्या काय बांधणीमध्ये किंवा पायामध्ये नक्कीच हात आहे असं आपण म्हणूया.
अगदी 100%, अगदी 100%. Houston Maharashtra मंडळाचा आणि ह्युस्टनच्या रसिकांचा.
अगदी.
कारण आपल्याला पहिली जी दाद मिळते त्यातून जो आपल्याला हुरूप येतो त्यातून आपल्याला नवीन नवीन प्रोजेक्ट्स करावेसे वाटतात.
राईट. ॲब्सोल्युटली.
मग काय आहे ग्रेस एंटरटेनमेंट?
ग्रेस एंटरटेनमेंटमध्ये आम्ही म्युझिकल थिएट्रिकल प्रोडक्शन्स मेनली करतो. आणि मग आता त्याच्यामध्ये बरेचसे बरेचसे ऑफशूट्स त्याचे झालेले आहेत. जसं की आम्ही कोविडच्या काळात काही वर्कशॉप्स ऑर्गनाईज केले होते. त्यानंतर काही म्युझिकल प्रोडक्शन्स आम्ही करतो. नवीन आमची कंपोज केलेली गाणी त्यातून रिलीज करतो. पण मेनली म्युझिकल थिएट्रिकल प्रोडक्शन्स करणे आणि वेगळ्या वेगळ्या सिटीज जाऊन परफॉर्म करणे.
वेगळ्या वेगळ्या सिटीत जाऊन परफॉर्म करणे. आपण मगाशी जेव्हा गप्पा मारत होता तुम्ही साधारण 200 पेक्षा जास्ती कार्यक्रम केलेले आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये अमेरिकेतले विविध कलाकार तुमच्याशी जोडले आहेत. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती ऐकायला आवडेल आम्हाला.
आम्ही पहिल्यापासूनच एखादी कला जी आहे त्या कलेमध्ये कुठल्याही लोकेशनला सीमित न राहता ते जिथे कुठे ती चांगले चांगले कलाकार अवेलेबल आहेत त्यांच्याशी कनेक्ट करून त्यांच्याबरोबर कोलॅबरेट करण्यामध्ये आमचं प्राधान्य कायमच राहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही कधीच फक्त ह्युस्टनमध्ये आहोत तर आपण ह्युस्टनचाच लोकल एक ग्रुप घेऊन करू. ह्युस्टनचे कलाकार आम्ही प्रामुख्याने घेतलेच, पण त्याबरोबर वेगळ्या वेगळ्या सिटीजमधले कलाकार आम्ही आमच्याबरोबर जोडले या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि Houston Maharashtra मंडळाच्या ज्या कार्यक्रमामध्ये आम्ही रसबरसेसाठी जे कलाकार जोडले होते त्यामध्ये काही डॅलसहून आले होते, काही न्यूजर्सीहून आले होते, डीसीहून आले होते. तर असं आम्ही ते कोलॅबरेशन केलं. आणि त्याच्यामध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाची एक BMM Saregama असं त्यांची एक कॉम्पिटिशन झाली होती 2013 साली. तर त्या कॉम्पिटिशनमध्ये मी फायनलिस्ट होतो आणि खूप उत्तम टॅलेंट यावर्षी आलेलं होतं. आणि त्यानिमित्तानं जे स्पर्धेत होते आणि स्पर्धेत शेवटपर्यंत टिकले नव्हते असेही अनेक उत्तम कलाकार आम्ही जोडले गेले त्यानिमित्तानं. आणि 2013 साली प्राईम टाईम BMMच्या शोमध्ये तो शो प्रेझेंट झाला होता, ती स्पर्धा.
वा वा वा. सो एकंदरीतच भारतातून एवढ्या लांब येऊन सुद्धा आपली गाण्याची परंपरा आणि मराठी लोकांशी जोडलं जाणं तुमचं ह्या ग्रेस एंटरटेनमेंटमुळे अजून वाढलं आणि तुमचा पाया अजून भक्कम होत गेला असं म्हणायला काहीच वावगं होणार.
बरोबर. बरोबर, बरोबर. नक्कीच. म्हणजे म्युझिकली त्याच्यामध्ये मी माझं जे कॉन्ट्रिब्युशन होतं, त्याचबरोबर मानसीचं हे टोटली साहित्याचं ती सगळी बॅकग्राऊंड तिची असल्यामुळे, MA philosophy background असल्यामुळे स्क्रिप्ट रायटिंग आणि नवीन-नवीन शोज लिहिणे, वेगळ्या-वेगळ्या संहिता लिहिणे, याच्यामध्ये तिचा भर होता. आणि त्या एकत्र जोडीनं आम्ही मग वेगळे-वेगळे शोज तिनं लिहिले, जे आम्ही प्रोड्यूस केले ग्रेस एंटरटेनमेंटच्या मार्फत.
अच्छा.
जसं रसबरसे एक आहे, पंडित हृदयनाथ मंगेशकरांवरती आधारित एक ये हृदयचे ते हृदय नावाचा कार्यक्रम आहे. तर तो कार्यक्रम आम्ही कोविडमध्ये तो कार्यक्रम पंडितजी भारतातून जॉईन झाले होते आणि आम्ही इथून, मी, मानसी आणि आमचा एक अतिशय उत्तम संगीतकार मित्र आहे, एक कलाकार मित्र आहे, नितीश कुलकर्णी, जो Houston ह्युस्टनचेच त्याचे आई-बाबा आहेत आणि त्याचा जन्म इथलाच तो वाढलेला आहे.
अच्छा.
तर आम्ही तिघांनी इथून जॉईन केलं होतं आणि पंडितजी पुण्यातून जॉईन झाले होते. असा असा आम्ही तो प्रेझेंट केला होता आणि 17 देशांमधनं लोकं त्याला जॉईन झाली होती. 500हून अधिक. ऑनलाईन तो शो आम्ही केला होता. तर तो एक शो आहे आणि मराठी अस्तित्व नावाचं आमचं प्रोडक्शन आहे. जे प्रोडक्शन आम्ही त्या प्रोडक्शनमुळे आम्हाला एक वेगळी ओळख मिळाली. त्याचे आम्ही आत्ताच तिसरी टूर केली, अमेरिका टूर. आणि त्याच्यामध्ये 25हून अधिक आम्ही ठिकाणी जाऊन ते परफॉर्म केलेलं आहे. भारतातही आम्हाला तो शो करण्यासाठी बोलवलं होतं, इंदोर आणि पुण्यामध्ये.
ओ वा, फारच छान. ह्या सगळ्यामध्ये आपण मगाशी जेव्हा बोलत होतो तेव्हा तुम्ही म्हणाले की तुम्ही म्युझिक कंपोज पण करता, म्हणजे नुसतं गात नाही तर म्युझिक कंपोज पण करता. तर गाताना आपल्याला हेही करता येईल ह्याची जाणीव कधी आणि कशी झाली?
म्युझिक कंपोजिशन करणे हे तसं होतंच, म्हणजे ते आत कुठेतरी होतंच असं म्हणायला हरकत नाही. कारण गाताना मग त्याचं काही व्हेरिएशन्स मला खूप आधीपासून सुचायचे, जे लोकांना आवडायचे. मग तिथून एक आपल्याला हुरूप येत होते कंपोजिशन साईडला किंवा स्वतःचं काहीतरी प्रेझेंट करण्याच्या दृष्टीनं. आणि त्याची सुरुवात झाली ही कोविडच्या काळात. आम्ही जे मी मगाशी म्हणलं की आम्ही बरेचसे वर्कशॉप्स ऑर्गनाईज केले होते, त्याच्यामध्ये आम्ही वैभव जोशींचं लिरिक रायटिंगचं वर्कशॉप ऑर्गनाईज केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी मला एक कविता दिली होती आणि ती कविता आपण कंपोज करूया आणि ती जी कविता ज्यांनी लिहिली आहे त्या वर्कशॉपमधल्या ज्या व्यक्तीनं, त्यांना ती आपण भेट देऊया असं त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच्या आधी एक 1.5 तास सांगितलं आणि मग मी ती प्रेझेंट केली आणि मग ते गाणं आता त्याचं प्रॉपर प्रोडक्शन झालेलं आहे आणि ते गाणं अवेलेबल आहे युट्यूबवरती. सो तिथे एक चांगला तो बूस्ट आपल्याला मिळतो असा मिळाला. आणि मग त्यानंतर मग अनेक प्रोजेक्ट्स मला म्युझिक कंपोजिशनचे करता आले. म्हणजे देवकी पंडितांबरोबर मी केला आहे, त्यानंतर सलील कुलकर्णींबरोबर केला आहे, आता नुकताच अवधूत गुप्तेंबरोबर केला.
अवधूत गुप्ते, मी तिथेच येणार होते आता, कारण मध्ये मी फेसबुकवर तुमचा एक व्हिडिओ बघितला होता ज्यामध्ये तुम्ही अवधूत गुप्तेंबरोबर गात होतात आणि आत्ताच आपला मराठी नाफाचा एक कार्यक्रम झाला इतक्यातच कॅलिफोर्नियामध्ये, त्यामध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर एक गाणं गातानाचा मी एक व्हिडिओ बघितला होता. तो किस्सा आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, अवधूत गुप्तेंचं ॲक्च्युली माझ्या बायकोमुळे, मानसीमुळे ॲक्च्युली ते आमचं कनेक्शन झालेलं आहे. तर मराठी अस्तित्व मी मगाशी म्हणलं की मराठी अस्तित्व हे आमचं एक मार्की प्रोडक्शन असं लोक त्यामुळे आम्हाला बऱ्याचशा सिटीजमधले ओळखतात. तर मराठी अस्तित्वाची ही जी तिसरी टूर आम्ही या वर्षी केली होती, याच्यामध्ये आम्ही 14 ठिकाणी ते परफॉर्म केलं मार्च आणि एप्रिलमध्ये. तर या तिसऱ्या टूरसाठी वेगळं काय करायचं, युनिक आपलं काय असावं, तर आपलं एक मराठी अस्तित्व गीत असावं असं आम्हाला वाटलं. मग ते गाणं आम्ही समीर सामंत, खूप मोठे लिरिसिस्ट आहेत मराठीतले, त्यांच्याकडून ते गाणं लिहून घेतलं आणि मग ते गाणं कोणाकडनं गाऊन घ्यायचं, तर दोन ऑब्व्हियस चॉईस होते, एक म्हणजे अवधूत गुप्ते आणि एक अजय गोगावले. अवधूत गुप्तेंना मानसीनं कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना ती चाल पण आवडली, त्यांनी ते गाणं गायलं आणि मग तसं तसं ते कनेक्शन झालं आमचं. मग मराठी अस्तित्वाचे जे काही प्रयोग झाले आता एप्रिल मे मध्ये, त्याचा एंड आम्ही मराठी अस्तित्व गीतानं केला.
नाफाचं यावर्षी जो फिल्म फेस्टिवल होता, तर त्यासाठी अवधूत गुप्ते येणार होते.
हं, हं.
मागच्या वर्षी नाफाची स्थापना झाली.
हं, हं.
त्यावेळी अरुंधती दाते, ज्या बॉस्टनची आमची एक मैत्रीण आहे, तर तिनं मला कॉन्टॅक्ट केलं होतं.
अच्छा.
त्या नाफाचं एक थीम सॉन्ग त्यांना कंपोज करून हवं होतं, जे मी कंपोज करून त्यांना दिलं. रोहित राऊत जो सिंगर आहे त्याच्याकडून ते गाऊन घेतलं होतं आणि ते खूप छान त्यात त्याला प्रतिसाद मिळाला, ते जे कंपोज केलं त्याला.
हं, हं, हं. राइट.
त्यामुळे यावर्षी त्यांनी मला फिल्म फेस्टिवलला बोलवलं होतं, जिथे त्यांना त्यांना माझा सत्कार करायचा होता आणि अवधूत गुप्ते पण येतोय आणि मी पण येतोय, तर त्यांना ते एकत्र परफॉर्म तुम्ही करू शकता का, मराठी अस्तित्व गीत आणि अवधूतचं एक गाणं, तर तसं ते आम्ही परफॉर्म केलं होतं.
Right, right. मी ऐकलं, ते फार छान झालं होतं.
धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच. ह्या ह्या सगळ्यामध्ये मगासपासून तुम्ही सांगताय माझी बायको मानसी, तर तिची साथ कशी होती हे प्रश्न आता, म्हणजे तिची साथ खूप छान आहे मला आधीच कळतंय, पण तिच्याबद्दल पण आम्हाला थोडंसं जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
<laughs> ती एक अतिशय उत्तम कलाकार आहे आणि त्यामुळेच आमचं म्हणजे माझ्या गाण्यामध्ये जर सूर माझे असतील तर भाव संगीत जे काही आलंय ते भावना तिच्याकडनं आलेलं आहे असं मी नेहमी म्हणतो.
हं. तिचे असतात. हं, हं.
कारण कविता कशी वाचावी, कवितेतले गर्भितार्थ कसा समजून घ्यायचा हे बरेचदा आमच्या डिस्कशन्समधनं मला समजतं.
हं, हं, हं.
तर ती साथ, तिची म्युझिकल साथ खूप उत्तम आहे आणि ऑफकोर्स ग्रेस एंटरटेनमेंटमध्ये तर तिचा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर. तुम्ही म्हणालात की तुम्हाला दोघांना एक छोटासा गोड राघव नावाचा मुलगा आहे. तर आता जसं तुम्ही मामा, आई ह्या सगळ्यांमधून घरामध्ये तुम्हाला जसं बाळकडू मिळालं, तसं राघवची ह्या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आहे? त्यांना पण खूप गाणं आवडतं का?
त्याला खूप गाणं आवडतं, कारण आम्ही लहानपणापासून गाणं शिकवायचं म्हणून नाही, पण गाण्याचं वातावरण पोषक एक त्याला कायम करून देण्याचा प्रयत्न कायम केला.
घरात आहे.
आता असं कधीच केलं नाही की आता राघवचा जन्म झालाय तर आपण प्रोग्राम्समधून गॅप घेऊ किंवा टूर्स ज्या असतात त्या टूर्समध्ये बऱ्यापैकी हेक्टिक आपलं स्केड्यूल असतं, आपला जॉब सांभाळून त्या टूर करायच्या.
हं.
कारण जेव्हा टूर असते त्यावेळी इंडियातून काही आर्टिस्ट येतात, ते इथे आमच्याकडे राहिलेले असतात आणि त्यांच्याबरोबर आम्हाला ट्रॅव्हल करायला लागतं आणि ते ओव्हरऑल हेक्टिक एक 6-7 आठवड्यांचा तो कार्यक्रम असतो सगळा, ज्याच्यामध्ये आम्हाला वेगळ्या वेगळ्या सिटीजमध्ये जायला लागतं.
बरोबर. हं, हं.
तर राघवच्या जन्मानंतर ते आम्ही कधीच बंद नाही केलं. आम्ही त्याला कायम तिथे प्रत्येक सिटीमध्ये घेऊन जाऊ. गाणं म्हणजे एखादा कार्यक्रम कसा असतो तो त्याचा अगदी साऊंड सेटअप पासून ते वाइंड अप करेपर्यंत काय प्रोसेस असते, आई-बाबा काय करतात किंवा आई-बाबांबरोबर असणारे कलाकार काय करतात, हे सगळं त्याला बघायला मिळावं आणि त्याचं वातावरण ते त्याला कायम एक्सपिरियन्स करता यावं याचा आम्ही काटेकोरपणे प्रयत्न केला. आणि घरात जे कलाकार येतात त्यांच्याबरोबर एक म्युझिकल कनेक्शन त्याचं जे होतं त्यातून त्याला गाण्याची आवड निर्माण झाली. कारण मला असं वाटतं की कायम या वयामध्ये 3-4 वर्ष हे जे वय आहे त्याचं, त्या वयामध्ये तुम्ही त्यांना बसून गाणं शिकवू शकत नाही ना, त्या एजला ते मला योग्य नाही वाटत. त्यांना बसून तुम्ही काहीतरी छडी घेऊन तुम्ही हे असे सूर लावा, तसे सूर लावा. अननोईंगली सबकॉन्शियसली जे संस्कार होतात ते संस्कार.
मुळात लहान मुलं ही ऑब्झर्व्ह करून जास्ती शिकतात शिकवण्यापेक्षा.
बरोबर, बरोबर, बरोबर.
सो त्याच्यावर जर उत्तम सुरांचे संस्कार आत्ताच होत असतील तर थोड्या दिवसांनी श्रेयस बेडेकर बरोबर मंचावरती मला राघव बेडेकर गाताना नक्कीच दिसू शकेल.
नक्की, नक्की, नक्की. त्यावेळी आपण स्वप्नपूर्तीचा वेगळा एपिसोड करू असं वाटतं मला.
<laughs> ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
पण घरात आता जेव्हा कंपोजिशन्स होतात त्यावेळी पहिल्या काही श्रोत्यांमध्ये तो असतो, मानसी आणि तो असतात. तर मराठी अस्तित्व गीत होत असताना अवधूत गुप्तेंना ती चाल पाठवण्याच्या आधी राघवला ते अख्खं गाणं पाठ होतं. म्हणजे जवळजवळ 25-26 ओळींचं ते गाणं आहे, ते अख्खं गाणं त्याला पाठ होतं चालीसकट. तर ते काही त्याला बसून शिकवलेलं नव्हतं, पण ते गाताना किंवा हार्मोनियम घेऊन जेव्हा मी घरी बसतो त्यावेळी तो स्वतःहून बसतो, सूर स्वतःहून लावायचा प्रयत्न करतो.
वाव, केव्हा त्याच्या कानावर पडत राहत.
घरात मिक्सर जरी वाजत असला तरी असा तो त्याला मॅच करणारा सूर लावायचा प्रयत्न करतो.
<laughs> वा
सो त्याला ती ओढ आहे असं मला जाणवतं.
वा. तुमच्या ह्या प्रवासामध्ये, ग्रेस एंटरटेनमेंटच्या प्रवासामध्ये I am sure तुम्हाला खूप कडू गोड मिक्स अनुभव खूप सारे आलेले असतील.
बरेचसे गोडच आहेत.
<laughs> I am sure. तर एक असा अतिशय लक्षात राहिलेला कडू, तसेच गोड तर खूप आहेत तुम्ही म्हणालात, पण अगदी मनावर कोरला गेलेला एखादा गोड किंवा एखादी खूप चांगली आठवण असेल तर प्लीज आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर करा.
बरेचसे मी आत्ता म्हणलं तसं की खरं गोडच आठवणी आहेत सगळ्या, कारण लोकांनी खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि आपले मराठी लोकं खूप भरभरून प्रेम देतातच सगळ्या सिटीजमध्ये जातो तेव्हा. तुम्ही मगाशी म्हणलं तसं 200हून अधिक कार्यक्रम आम्ही आत्तापर्यंत अमेरिकेतल्या वेगळ्या वेगळ्या सिटीजमध्ये केलेले आहेत आणि त्या निमित्तानं आम्हाला आम्ही वेगळ्या वेगळ्या सिटीजमध्ये जातो तेव्हा बरेचदा मंडळं किंवा जे कोणी ऑर्गनायझेशन्स असतात, तर हिंदी पण आम्ही बऱ्याच ऑर्गनायझेशन्सबरोबर काम करतो.
खरंय. ओके.
तर हॉटेलमध्ये सोय करतात आणि काही लोकं स्वतःहून होस्ट करतात. तर अशा होस्ट फॅमिलीज ज्या आहेत तर त्या 100हून अधिक आम्ही अमेरिकेतल्या लोकांकडे आम्हाला राहायचं आणि त्यांचं ते डे टू डे कसं लाईफ जगतात ते एक्सपिरियन्स करायची आम्हाला संधी, एक युनिक संधी अशी आम्ही नेहमी म्हणतो. आणि आम्ही त्या सगळ्यांची एक लिस्ट मेंटेन केलेली आहे, तर त्या सगळ्यांच्या आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. तो एक असा युनिक एक्सपिरियन्स वाटतो मला, म्हणून मी सांगितलं.
म्हणजे
अदरवाईज आपण आपल्या मित्रांकडे जास्तीत जास्त राहतो किंवा आपल्या नातेवाईकांकडे राहतो, पण हे कम्प्लिटली स्ट्रेंजर लोकांकडे जाऊन राहणं आणि त्यांच्याबरोबर आता ऋणानुबंध ते जोडले गेलेले असतात, जे अजूनही लोक फोन करतात, आम्ही त्यांना फोन करतो.
जातोच, जोडले जाणं, जोडले जाणं. नाईस.
असे कटू परिवार वाढत चाललाय असं आपण म्हणू.
म्हणजे परिवार वाढत चाललाय ग्रेस एंटरटेनमेंटचा. नक्कीच.
ग्रेस एंटरटेनमेंटचे कलाकार पण खूप वाढत चाललेले आहेत. जसं की आता 10-12 वर्षांचा जो प्रवास आहे त्यामध्ये अक्षय अणावकर नावाचा आमचा डॅलसचा मित्र आहे, तो आमच्या ऑलमोस्ट सगळ्या प्रोडक्शन्समध्ये गायलेला आहे. आता we are like a family. तो आहे. त्यानंतर विभूती कवीश्वर आहे, जी आधी सियाटलला होती, आता ॲटलांटामध्ये आहे. त्यानंतर बरेच बरेच कलाकार आहेत. त्यानंतर मी मगाशी नितीशचं सांगितलं, तो तर म्हणजे घरचाच आहे आमचा. नितीश आहे, मिहीर कुलकर्णी आहे. म्हणजे हे सगळे टेक्निकल बॅकग्राऊंड अतिशय उत्तम असलेले लोक आहेत. म्हणजे मी स्टेज रिलेटेड म्हणतोय.
हं, हं. राइट.
म्हणजे मिहीर अतिशय उत्तम लाईट्स करतो, जो आमचा घरचा अगदी माझ्या लहान भावासारखा आहे.
ओह वॉव!
नितीश माझ्या लहान भावासारखा आहे, उत्तम तबला वाजवतो, त्यानंतर उत्तम म्युझिक अरेंजर आहे आणि तो म्हणजे सगळ्या आमच्या कार्यक्रमामध्ये तबलावादक म्हणून पण बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये त्याचा सहभाग आहे, राहिलेला आहे.
हं, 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 हं.
असे अनेक लोक आम्ही जोडलेले आहेत, आमची फॅमिलीच आहे ती. आणि तुम्ही कटू अनुभव जो म्हणाला, तर कटू असा खरं खरं सांगायचं तर नाही आहे, सगळीकडे उत्तम अनुभव आलेले आहेत. पण सुरुवातीच्या काळात एक स्ट्रगल नक्की होता की तुमचं नाव जोपर्यंत एस्टॅब्लिश झालेलं नसतं तोपर्यंत लोक तुम्हाला सिरियसली घेण्याचा जो एक तो काळ लागतो, तो प्रत्येक कलाकाराला लागतोच. आता ग्रेस एंटरटेनमेंटचे शोज येणार म्हटल्यावर जो एक सिरियसली लोक त्याच्याकडे बघतात किंवा आम्ही जे टेक रायडर दिलेलं आहे ते टेक रायडर फॉलो करणं हे जे आहे ते सुरुवातीच्या काळात तो स्ट्रगल आम्हाला झाला की तुम्हाला कार्यक्रमासाठी एवढे लाईट्स का पाहिजेत असे प्रश्न यायचे, किंवा तुम्हाला एवढे माईक्स का पाहिजेत, तुम्ही माईक्स वेगळे वेगळे का पाहिजेत, त्यांना ते एज्युकेट करत करत जाणं.
हं, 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 हं. राइट.
आणि आता लोक पण खूप, कमिटी मेंबर्स पण खूप आता ॲडव्हान्स्ड असतात आणि सगळे टेक रायडर फॉलो करतात, अतिशय उत्तम सेट करतात.
हं. या.
HMच्या लोकांचं पण बघितलेलं आहे, इतके मस्त सेट करतात.
नक्कीच. आम्हालाही ट्रेनिंगची गरज असते, थोड्याशा गायडन्सची गरज असतेच, कारण आमच्याकडे सगळे कोणी प्रोफेशनली हे करणारे पण नसतात, राइट?
बरोबर, बरोबर. म्हणूनच मी म्हणलं की ते तुम्हाला तो अवेअरनेस क्रिएट करत जायला लागतं.
सो या.
म्हणजे कायम भारतातून येणाऱ्या कलाकारांचा एक दर्जा जो अगदी अव्वल दर्जाच असतो, पण अमेरिकेमध्येही आता खूप सुंदर सुंदर प्रोजेक्ट्स होत आहेत आणि तो एक अवेअरनेसचा तो एक लर्निंग कर्व आम्हाला बघता आला गेल्या 10 वर्षामध्ये.
राइट. नक्कीच.
आणि आता तर खूपच उत्तम उत्तम प्रोजेक्ट्स होतात.
ग्रेस एंटरटेनमेंटचे तुम्ही एवढे सगळे कार्यक्रम करता, तुम्ही म्हणालात की भारतात देखील करता आणि अमेरिकेत देखील तुमचा कार्यक्रम विविध स्टेट्समध्ये, विविध शहरांमध्ये होता. या सगळ्यांमध्ये महाराष्ट्रातल्या, भारतातल्या विविध कलाकारांशी तुम्ही जोडले गेलाय म्हणाला होता. तर असा कलाकारांचा किंवा काही मोठ्या कलाकारांचा तुम्हाला आलेला अनुभव किंवा तुमचे त्यांच्याशी असलेले मैत्रीपूर्ण संबंध याबद्दल काही बोलायला, याबद्दल आम्हाला ऐकायला खूप आवडेल.
हो, नक्कीच. कारण हे जे कार्यक्रम जे आम्ही आतापर्यंत केले, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही बऱ्याच कलाकारांशी जोडले गेलो. जसे अमेरिकेतले कलाकार होते, तसे भारतातलेही बरेचसे प्रोफेशनल कलाकार, जसं की आता मराठी अस्तित्व गीत आम्ही लिहून घेतलं, गाऊन घेतलं प्रोफेशनल कलाकारांकडनं.
हं, हं. राइट.
तसं ग्रेस एंटरटेनमेंटतर्फे आम्ही इथे काही कार्यक्रम पण टूर्स ऑर्गनाईज केले वेगळ्या वेगळ्या कलाकारांच्या, तसंच ह्युस्टनच्या कलाकारांसाठी पण बाहेरून काही कलाकार इथे आणले.
हं, हं.
त्याच्यामध्ये पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा कार्यक्रम आम्ही केला होता.
हं, हं.
त्यानंतर सलील कुलकर्णी, वैभव जोशी, संदीप खरे आणि काही नाटकं पण म्हणजे निपुण धर्माधिकारी वगैरे असतील किंवा अमेय वाघ असतील यांची काही नाटकं.
हं, हं, हं. हं, हं.
तर असे बरेचसे कलाकार आम्हाला जोडले गेले. त्यानंतर कोविडच्या काळात मी मगाशी म्हटलं तसं आम्ही काही वर्कशॉप्स ऑर्गनाईज केली होती. तर ती ऑर्गनाईज करताना आपण एखाद्या फील्डमधला अतिशय उत्तम कलाकार जो असेल त्याच कलाकाराला आपण वर्कशॉप विथ the मायस्ट्रोज हे आमच्या सिरीजमध्ये आम्ही आणलं. जसं की आता फोटोग्राफी असेल, फोटोग्राफीचा वर्कशॉप करायचं तर कुणाकडनं करून घ्यायचं, तर तेजस नेरुरकर, मग त्यालाच कॉन्टॅक्ट करून त्याचं आम्ही वर्कशॉप ठेवलं.
हं, हं.
कॅलिग्राफी असेल तर कॅलिग्राफीमध्ये कोण तर पद्मश्री अच्युत पालव हेच यांनाच बोलवायचं. असे भरपूर आम्ही 25हून अधिक वेगळ्या वेगळ्या कलाकारांबरोबर कोलॅबरेट केलं आणि ग्लोबली आम्ही जवळजवळ 1000पेक्षा जास्ती ओव्हरऑल सगळ्या वर्कशॉप्समध्ये अटेंडन्स होता.
वाह!
त्यामुळे एक भारत आणि अमेरिका सोडून तो एक ग्लोबल कनेक्ट पण आमचा झाला.
वाढला. हं, हं.
तर तसे कनेक्शन्स खूप झाले. आणि आता बरीचशी कंपोजिशन्स मी करतो ती आम्ही वेगळ्या वेगळ्या उत्तम म्युझिशियन्सकडनं वाजवून घेतो ती कंपोजिशन्स भारतामध्ये. त्यानंतर बऱ्याचशा उत्तम गायकांकडनं गाऊन घेतो.
वाह!
किंवा आता भारतात गेलेलो असलो तर मी मगाशी म्हटलं होतं की बाळासाहेबांचं आमच्यावर प्रेम आहे असं म्हणू, म्हणजे मैत्रीपूर्ण संबंध वगैरे असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण खूप मोठी सिनियर व्यक्ती आहे, त्यांचं खूप जीव आहे आमच्या दोघांवरती.
बरोबर, बरोबर.
तर मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो तर लता दिदींची दुसरी डेथ ॲनिव्हर्सरी होती, त्यानिमित्त त्यांनी दिदी नावाचा पुरस्कार ते दरवर्षी देतात दीनानाथ मंगेशकर प्रतिष्ठानतर्फे.
हं, हं.
तर तो मागच्या वर्षी पुरस्कार सोहळा होता. तर मी तिथे गेलेलो आहे हे बघून बाळासाहेबांनी जातीनं मला गाण्यासाठी बोलवलं होतं, त्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं होतं. इतकं त्यांचा जीव आहे. तर असे सगळे कलाकार या सगळ्या निमित्तानं जोडले गेले या प्रवासामध्ये.
वाह! एवढ्या आपल्या सुरमई गप्पा झाल्यानंतर एखाद गाणं तो बनताही आहे.
<laughs>
तेव्हा आमच्या प्रेक्षकांसाठी प्लीज तुम्हाला आवडणारं एक गाणं होऊन जाऊ दे.
नक्की, नक्की. मला आवडणारं माझं एक कंपोजिशन आहे, तेच त्याच्या दोन ओळी ऐकवतो.
शुअर.
जे कंपोजिशन मी मानसी, माझी बायको, तिला सरप्राईज बर्थडे गिफ्ट दिलेलं आहे कोविडच्या काळात.
वाह!
आणि ते पूर्ण ती प्रोसेस होती, म्हणजे 1-1.5 महिना तिचं लक्ष चुकवून मी ते भारतातून तो असा प्रोफेशनली प्रोजेक्ट मी करून घेतला. तर डॉक्टर सलील कुलकर्णींकडनं गाणं गाऊन घेतलं आणि संदीप खरेंचे शब्द आहेत त्याचे.
सो माझा ह्याला जोडून एक नक्कीच प्रश्न आहे बिफोर you start singing.
<laughs>
मला स्वतःला गाण्यातलं फक्त ऐकायला येतं किंवा मला असं खूप अप्रूप वाटतं ज्यांना छान गाणं म्हणता येतं त्यांचं. कारण फॉर मी, मी फक्त ऐकू शकते. तर मला असं वाटतं की जे खूप छान गाणं म्हणतात ते घरी आपल्या बायकोसाठी किंवा आपल्या नवऱ्यासाठी घरी असं कधीतरी काहीतरी प्रेमाखातर एखादं छान गाणं म्हणतात किंवा बायको रागवली असेल तर तिला मनवायला एखादं गाणं म्हणतात का?
<laughs>
किंवा जसं तुम्ही म्हणालात वाढदिवसासाठी मी भेट तयार केली होती, तर हा माझा पर्सनल प्रश्न आहे, पण खरंच असं असतं का?
मानसीच्या पण अशाच अपेक्षा होत्या पूर्वी की असं होईल, पण तसं नाही झालं आणि तसं नाही होत. पण अशा स्वरूपात ते बाहेर येतं बेसिकली, साठलेल्या आपल्या भावना असतात त्या.
वा.
कारण आता आता चल हां, मी तुझ्यासाठी, तू रागवली असतं, मी तुझ्यासाठी बसून गातो आणि तू आता तुझा मूड छान कर, असं नसतं ते. पण भावना साठलेल्या असतात आणि ती एक वेळ यायला लागते. तसं ती प्रॉब्ली वेळ आली त्यावेळी आणि मला ते ते गिफ्ट द्यावंसं वाटलं तिला.
राईट.
संदीप खरेची ती कविता जी आहे, जी डॉक्टर सलील कुलकर्णींनी गायलेली आहे आणि त्याचं संगीत मी दिलेलं आहे, ती त्याचं एक कडवं, एक दोन कडवी ऐकवतो मी.
प्लीज.
<clears throat> किती आकाश गंगा किती तारे तुला जडले, किती आकाश गंगा किती तारे तुला जडले, जरा मी निरखुनी बघता उभे आकाश अवघडले, किती तारे तुला जडले. खळीचा केवढा खोल खड्डा बघ तुझ्या गाली, खळीचा केवढा खोल खड्डा बघ तुझ्या गाली, तुला ठाऊकही नाही, तुला ठाऊकही नाही, किती जण यात गडगडले, किती तारे तुला जडले. नभांची जान बांधिलकी, नभांची जान सामिलकी, नभांची जान बांधिलकी, नभांची जान सामिलकी, असे काही कलंदर, असे काही कलंदर, बघ तुझ्या हसण्यामुळे अडले, किती तारे तुला जडले. किती आकाश गंगा किती तारे तुला जडले, जरा मी निरखुनी बघता उभे आकाश अवघडले, किती तारे तुला जडले.
वा, क्या बात आहे.
Thank you.
So तिच्या पूर्ण आयुष्याला जोडली गेली आहे ही कविता, हे गाणं, कारण हे तुम्ही तिला वाढदिवसाची खास भेट म्हणून दिलंय, स्वतः कंपोज केलंय.
<laughs> बरोबर, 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 बरोबर.
वा, खूप छान मजा आली आज तुमच्याशी गप्पा मारून. आमच्या प्रेक्षकांना I am sure खूप मजा आली असेल हे सगळं ऐकून.
मला पण खूप मजा आली आणि मग पुन्हा एकदा Houston Maharashtra मंडळाच्या सगळ्याच कमिटीचे आणि सगळ्या सभासदांचे मी आभार मानतो की आमच्यावर कायमच त्यांनी प्रेम केलं आहे आणि ते प्रेम असं तुम्ही व्यक्त करता, त्यामुळे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. आज तुम्ही आम्हाला सगळ्यांना इथे येऊन वेळ दिलात, तुमचे प्रवासाची कहाणी आम्हाला सगळ्यांना सांगितली, त्याबद्दल HMMच्या सर्व सभासदांतर्फे आणि HMMच्या कमिटीतर्फे तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.